prajaktachya goshti ऐकणाऱ्या सगळ्यांना नमस्कार. बालमित्रांनो, लहानपणी मी देवाची भक्ती फार करत असे. निरनिराळ्या पोथ्या वाचून भक्तीचे बीज माझ्या हृदयात पेरले गेले होते. माझे शाळेतील काही मित्र आणि मी आमच्या घरातल्या देवाच्या देव्हाऱ्यासमोर भजन करत, भक्ती करत असू. एका रविवारची मी गोष्ट सांगत आहे. त्या रविवारी आम्ही सर्व मित्र मिळून आमच्या घरी जमा झालो आणि भजनाला सुरुवात केली. आता भजन म्हटल्यावर मृदुंग, हार्मोनियम, तबला अशी वाद्य हवीच, पण आमच्याकडे हे काहीच नव्हते. मग आम्ही एखादा डबा घ्यायचा आणि त्याचा मृदुंग करायचा, एखाद्याने टाळ वाजवायचा, असा आमचा प्रकार चालायचा. त्या दिवशी देवळात पुराण सुरू होते. आई पुराणास गेली होती. ती पुराणाला थोडा वेळ बसून देवदर्शन करून परत यायची. नेहमीप्रमाणे आम्ही आमचे भजन सुरू केले. कुणी घरातील रिकामे डबे घेतले, कुणी टाळ घेतले. आम्ही नाचू लागलो, गाऊ लागलो. तो डब्यांचा आवाज आम्हाला गोड वाटला. लहानपणी सर्वच आवाजात संगीत वाटत असते. मुलांना डबे डुबे वाजवण्यात आनंद वाटत असतो, पण मोठ्या माणसांना ती कटकट वाटत असते. श्रीराम जय राम जय जय राम असे म्हणत आमच्या भजनाला रंग चढत होता. देवाच्या भजनात आम्ही दंग झालो. डब्यांच्या आवाजात रामनामाला संगीताचा साज चढत होता. देवभक्तीचा कैफ मुलांच्या अंगात संचारला होता. आजूबाजूच्या गोष्टींचे, शेजारपाजारच्या माणसांचे कसलेही भान आम्हाला राहिले नव्हते. आम्हाला फक्त दिसत होता देव आणि ऐकू येत होता फक्त डब्यांच्या आवाजातून घुमणारा भक्तिनाद. घरापासून जवळच देवळात पुराण चालू होते. अगदी शांततेने पुराण चालू होते, पण आमच्या भजनाचा आवाज देवळापर्यंत जाऊन धडकलाच. देवळातील पुराणाला अडथळा आला. आमच्या कोलाहलामुळे शास्त्रीजींचे पुराण कुणाला व्यवस्थित ऐकू जाईना. काय ही कार्टी, नीट पुराण पण ऐकू देत नाहीत. हा सगळा श्यामचा चावटपणा आहे, पण घरातल्या माणसांना तरी नको का कळायला, अशी सर्वांची देवळात तक्रार सुरू झाली. आई देवळातच पुराण ऐकत होती. आई ताडकन उठली आणि घराकडे निघाली. आमचे भजन जोरात चालू होते. साक्षात देवालाही जाग आली असेल ते भजन ऐकून. आम्ही आजूबाजूचे सर्व जग विसरून गेलो होतो. भजनात पूर्ण तल्लीन झालो होतो. आई घरात आल्याचे देखील आम्हाला भान नव्हते. आईने रागाने आवाज टाकला, श्याम. तिच्या आवाजात क्रोध होता. एका सेकंदात सारे भजन थांबले. आम्ही चपापलो, एकदम शांत झालो. टाळ व डब्यांसारखेच आम्ही पण स्तब्ध झालो. मी आईला म्हणालो, काय झाले आई? तुला लाज नाही का वाटत असा धिंगाणा घालायला? आई रागाने बोलली.
आई, हा काय धिंगाणा आहे अगं? आम्ही पण देवाचं गुणगानच गात होतो, भजन म्हणत होतो, मी आईला म्हटले. अरे पण तुमच्या या आवाजाने देवळातील पुराणात व्यत्यय येतो. हे बघ श्याम, देवपूजा अशी करावी की आपल्या देवपूजेमुळे दुसऱ्यास अडथळा येऊ नये. देवाला शांतपणे केलेली पूजा जास्त आवडते. आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होत असेल तर ते कसले भजन? त्यापेक्षा हळूहळू टाळ वाजवा, टाळ्या वाजवा. खरं तर शांत मनाने आणि शांत चित्ताने केलेली प्रार्थनाच देवाला प्रिय असते.
धन्यवाद.
देवादारी असा धिंगाणा घालण्यापेक्षा शांततेने पूजा करणारे पुजारी बना. आईने आमची समजूत घातली. माझ्या काही मित्रांना पटले नाही. त्यांना डबे बडवणे जास्त प्रिय होते. परंतु आईने सांगितले ते खरंच आहे. आपली प्रार्थना दुसऱ्याच्या प्रार्थनेच्या आड येऊ नये. धन्यवाद.